मिनिटात दर्शन झालं असेल सांग.
मस्त झाला होता का?
हा.
15 मिनिटात.
15 कुठे, 2 मिनिट.
म्हणाली.
इथलं हे भंडारा चालू.
नाही, ते हे आहे ना, तरी सुद्धा क्लिअर होतं.
चाल होतं. हा, ते पुढचं पुढे चालू असेल हा.
तर पुन्हा एकदा फॅमिली ट्रिपसाठी निघालो होतो आणि मग सगळ्यांना लागून 3-4 दिवस सुट्टी होती. त्यामुळे मग आम्ही ठरवलं होतं की, आणि मुलांची एक्झाम पण संपली होती, त्यामुळे थोडंसं बाहेर त्यांना फिरून आणण्यासाठी निघालो होतो. तर सुरुवात होती तुळजापूरपासून. तर तुळजापूरपासून मग नंतर अक्कलकोट आणि अक्कलकोटनंतर मग गाणगापूर असं दर्शन घ्यायचं होतं. तर या ब्लॉगमध्ये आता अक्कलकोट आणि तुळजापूरला दर्शन घेतलं आहे. तर आधीपासून काही प्लॅन बनवला नव्हता, पण मुलांना 3-4 दिवस सुट्टी लागून आले होते आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी एक एक दिवसमध्ये सुट्टी टाकून मग सर्वांनी बाहेर फिरायला जायचं ठरलं होतं. आणि ऐन वेळेला रेल्वेच्या तिकीट मिळत नाहीत, त्यामुळे मग गाडी घेऊनच बाहेर जायचं असं ठरलं. तर इथे माझे दीर आहेत, ते गाडी चालवत आहेत आणि त्यानंतर मग पुढे आम्ही निघालो होतो 9:30 वाजता. तर 12 वाजता साधारण ब्रेक घेतला होता. तर तिथे एक कार्निवल टाईपमध्ये आहे, तिथे हॉटेल्स वगैरे सगळे रात्रभर चालू असतात गाड्यांसाठी वगैरे. तर इथे ब्रेक घेतला होता.
अरे बाबा, धुकं बघ किती आहे. हा, देतो, चलो.
किती वाजले?
दो कितना? दो ही चार बोला था ना?
5 वाजले.
हाँ, तो दो में चार करके दो ना.
तर 5 वाजता आणखीन एक ब्रेक घेतला होता. थोडा वेळ 5-10 मिनटं चहा वगैरे प्यायलो, फ्रेश झालो आणि त्यानंतर पुन्हा प्रवासाला. सकाळचे साधारण 6 वाजले होते आणि तुळजापूरच्या दिशेने आम्ही चाललो होतो. तर सकाळचं वातावरण खूप छान वाटत होतं, फ्रेश वाटत होतं आणि नुकताच सूर्योदय होत होता. साधारण 8 किलोमीटरवरती होता. आणि त्यानंतर मग तिथे गेल्यानंतर एक भक्तनिवास आहे, तर भक्तनिवासामध्ये साधारण 1-1.5 तासासाठी आम्ही बुक केले होते रूम आणि तिथे तयार होऊन मग मंदिरामध्ये जाणार होतो. तर तुळजापूरला जायची माझी ही पहिलीच वेळ होती आणि माझ्या माहेरचं कुलदैवत आहे, त्यामुळे पहिल्यांदा जात होते आणि खूप छान वाटत होतं. आणि सकाळी खूप लवकर आम्ही तुळजापूरला पोचलो.
फ्लावर ते लिहिलंय.
नमस्कार, मी निलिमा, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आत्ता आहे आम्ही तुळजापुरामध्ये. तर याच्या आधीचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही थोडासा. तर आता आम्ही रात्री 9:30-10 वाजता निघालो होतो कल्याणवरून आणि आता इकडे पोचलो आहे. सकाळचे वाजलेले आहे 7, 7:30 वाजता पोचलो. तर इथे एक भक्तनिवास आहे, तिथे थांबलो आहे. भक्तनिवासमध्ये थोडंसं तयारी वगैरे करू आणि नंतर मंदिरामध्ये जाऊ. तर इथे असं बेसिकचं भक्तनिवास आहे. इकडच्या दोन, इकडच्या लाईन रूम्स वगैरे आहेत आणि इकडे पण आहे. तर इथं आम्ही तयारी करू आणि मग थोड्या वेळाने मंदिरामध्ये जाऊ. ये तो व्हिडिओ है. कसलं भारी आहे बा.
आणि झालं तुमचं खाऊन?
नाही.
अच्छा, खावा मग. तयारी केली आणि आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन मग पुढे जाऊ. मी नव्हतो वेळ. तर नवरात्री नुकतीच संपलेली होती, त्यामुळे मग तशी गर्दी नव्हती. पण नवरात्रीत प्रचंड गर्दी असते, तिथले सगळे लोक सांगत होते. पण आम्हाला दर्शन छान झालं आणि रांग पण जास्त, रांगेमध्ये वगैरे उभं राहायला नाही लागलं. तर खूप मस्त दर्शन झालं. आणि सध्या शेजारती वगैरे ते आहे, म्हणजे निद्रावस्थेमध्ये असेल तुळजामाता, तर त्याच्यामध्ये आम्ही दर्शन. पूर्ण सभामंडप असं दगडाचं आहे ना. तर देवीच्या आवारामध्ये जसे मातेचे मंदिर वगैरे आहेत, तर तिथे पण दर्शन वगैरे घेतलं. आणि त्यानंतर मग तिथे एक नवसाचा दगड पण आहे. तर असं म्हणतात की इच्छा बोलल्यानंतर देवी ते आशीर्वाद वगैरे देते. तर तिथे पण गेलो होतो आणि खूप छान दर्शन झालं. आणि सकाळी तुळजापूर आणि त्यानंतर मग आता आम्ही इथून अक्कलकोटला जाणार आहोत. या आवारामध्ये, तुळजापुराच्या आवारामध्ये फिरताना खूप छान वाटत होतं.
अजून पायऱ्या चढायच्या.
पूर्ण मंदिर दगडाचं आहे.
नाही दिसत काय, चल.
जिजाऊ महाद्वार. नाही, तिकडे तिकडे गेले. दर्शन पण खूप छान झालं आणि मार्केटमध्ये पण थोडंफार आम्ही फिरलो आणि त्यानंतर मग पुढे अक्कलकोटला जायचं होतं.
50 उत्पन्न जाऊन पाहिजे.
हे दिसतात ना फोटोज. तर दर्शन झाल्यानंतर मग तिथे जवळच एक शिंदे हॉटेल म्हणून आहे, तर तिथे आम्ही हे आहे ते थालीपीठ आणि दही मागवलं होतं आणि नाश्ता वगैरे केला थोडंफार आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने निघालो. खूप सुंदर नाश्ता झाला होता आणि थालीपीठ उत्तम होतं.
सकाळी पत्तून काढलं तर बघ, सकाळी 6 वाजता.
मी पण काढलंय.
तळले बाहेर नुसतं हे होतं, झालं होतं नाही,
तांबूस रंगाचा ना.
नुसतं हे होत होतं, तेव्हाच काढलं होतं.
होय शकू.
हा.
नुसतं हे म्हणजे काय? नुसतं हे होतं ना काय?
दुसरा माळा 33, 36.
हा, मग चला, इको घेऊन असेल चालेल. आपल्या भक्त निवास मध्ये.
बॅगा आणून टाकू नये वरती आपण.
झालं.
बॅगा आणून टाकूया ना.
नको, आता निघूया, लगेच लेट होईल.
तिन्ही घ्या. वाजले आता तरी 3:15 वाजले. 3:15 वाजता अक्कलकोटला आलोय ना, एकदम परफेक्ट. इकडचं भारी आहे. भांडं भांडं असं दिसतंय काहीतरी.
आपल्या गाडीचा नंबर. हा, आवाज येत.
तर अक्कलकोटला आम्ही जस्ट आमची गाडी पार्क केली आणि त्यानंतर तिथून निघालो गाणगापूरला. गाणगापूर जवळ आहे, त्यामुळे मग तिथे जे आहे एक गाडी बुक केली होती. गाडीनंतर मग टमटमला सोडलं आणि टमटमने आम्ही गाणगापुराला गेलो. आणि गाणगापुराला आता खूप पाणी वगैरे जे आहे, खूप जास्त पाऊस पडला होता, त्यामुळे खूप पूर वगैरे पूरस्थिती होती, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती, पण दर्शन चांगलं झालं गाणगापुरामध्ये पण. नाही. क्षेत्र. तर हे गाणगापुरातलं संगम आहे आणि इथे दर्शन वगैरे घेतले आणि त्यानंतर मग इथे जिथे पारायण वगैरे होतं त्या तिथे जे औदुंबराचं झाड आहे, तर इथे पण दर्शन वगैरे घेतलं. आणि त्यानंतर आम्ही दत्त गुरूंच्या जे मंदिर आहे इकडे.
हे वरती घे, फार झालं. तेच ना, हे काय ते स्कॅनरचं पूर्ण बुडालं.
दिगंबरा, अरे भारी सोनू. ओम श्री गुरुदत्ताय
<laughs> आता चालू
फिर टमटम.
आणि इथे दत्त मंदिरामध्ये पण खूप चांगलं दर्शन झालं. इथे दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा एकदा अक्कलकोटला गेलो. अक्कलकोटला स्टे करणार होतो आणि स्टे झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा मंदिरात जाऊन त्यानंतर तिथे जवळपास जे स्वामी समर्थांचं आहे तिथे स्थान आहेत, तर त्या स्थानांमध्ये दर्शन वगैरे घेऊन त्यानंतर मग आम्ही पुढे दुसऱ्या तीर्थक्षेत्राला जाणार होतो. तर इथे पण दत्तगुरूंचं खूप मोठं मंदिर आहे गाणगापुरामध्ये, तर तिथे दर्शन घेतले. जी टमटम होते ते त्याने इथे सोडलं आणि इथे सोडल्यानंतर मग आम्ही आमच्या गाडीने पुन्हा एकदा अक्कलकोटला.
ते बोलायचं हे वाय करायचं नाही.
गाणगापुरातून अक्कलकोटला येताना पुन्हा एकदा एक टी ब्रेक घेतला आणि त्यानंतर जी गाडी केली होती तर त्या गाडीने अक्कलकोटला आलो.
काय?
चप्पल तिकडे ठेवूया, इकडेच ठेवूया.
तर त्यानंतर मग गाणगापुरातून आम्ही आलो इकडे अक्कलकोटला. रात्री अक्कलकोटला मंदिरामध्ये स्वामींचे दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही अक्कलकोटमध्येच जिथे स्वामी महाराज पहिल्यांदा आले होते ते खंडोबा मंदिर, त्यानंतर ते बाळप्पा जे आहेत त्यांच्या घरी जे आहे तिथे त्यांच्या मठामध्ये त्यांचं दर्शन वगैरे घेणार होतो. त्यानंतर स्वामी समर्थांनी जिथे समाधी घेतली बाळाप्पा महाराजांच्या घरी, तर तिथे पण दर्शन घेणार होतो आणि त्यानंतर मग पुढे आम्ही पुढच्या प्रवासाला जाणार होतो. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि त्यानंतर नेक्स्ट व्लॉग पण येईल, तर त्याच्यामध्ये आम्ही कुठे कुठे तीर्थक्षेत्रामध्ये येईल ते तुम्हाला समजेल. तर व्लॉग शेवटपर्यंत. हे 3.5 शक्तिपीठ दाखवलंय, स्वामी बाबांचा फोटो हा बघ. त्यानंतर मग महाप्रसादासाठी थांबलो होतो. तर अक्कलकोटमध्ये आल्यानंतर आम्ही नेहमी महाप्रसाद वगैरे घेतो. तर एकादशीच्या निमित्ताने भगर आणि बाकी सगळं. तर इथे आल्यानंतर आम्ही नेहमी महाप्रसाद घेतो.
तर दुसऱ्या दिवशी आम्ही अक्कलकोटमध्येच स्वामी महाराजांचं जिथे जिथे अक्कलकोटमध्ये वास्तव्य होतं त्या त्या ठिकाणी गेलो होतो आणि दर्शन घेतलं होतं. आणि इथून त्यानंतर आम्ही नेक्स्ट कुठे जाणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
यांना पकड.
तर आम्ही अक्कलकोटमध्ये राहिलो होतो एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही सकाळी पुन्हा एकदा मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो होतो. आणि खूप छान दर्शन झालं, थोडा वेळ बसलो, छानपैकी नामस्मरण केलं आणि त्यानंतर इथलं वातावरण वगैरे जे आहे ते नेहमीच खूप सुखदायक, आनंददायक वाटतं. नेहमी गेल्यानंतर शांत वाटतं मन. तर खूप चांगलं दर्शन झालं आणि सगळ्यांनी खूप प्रवास पण एन्जॉय केला आणि चांगलं वाटलं.
हे इथे काहीतरी नवीन बनत होतं.
त्यानंतर सकाळचा नाश्ता केला आणि मग इथे जवळ श्री गुरु मंदिर बाळाप्पा मठ आहे तिथे गेलो होतो. बाळाप्पा मठाच्या इथे जे आहे ते स्वामींची पावलं अशी आहेत असं म्हणतात की स्वामी इथे इथे त्यांचं वास्तव्य असतं आणि त्यांचे पावलं वगैरे उमटत असतात जेव्हा जेव्हा येतात ते आणि स्पष्ट पावलं दिसतात. तर तिथे जिथे मार्क वगैरे केलेला आहे तुम्हाला दिसेल, तर तिथे त्यांची पावलं उमटलेली आहेत असं म्हणतात. तर दरवेळेला आम्ही आल्यानंतर बाळाप्पा मठामध्ये पण येतो, इथे स्वामींचं दर्शन वगैरे घेतो, बाळाप्पा महाराजांचं दर्शन घेतो. त्यानंतर इथे 2-3 असे ठिकाणं आहेत जिथे स्वामींचं वास्तव्य वगैरे होतं असं म्हणतात. तर दरवेळेला अक्कलकोटमध्ये आल्यानंतर जे आहे आपण म्हणजे ते टमटम वगैरे असं त्यांना सांगितल्यानंतर ते सगळीकडे त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी वगैरे फिरवतात. तसंच आम्ही एक गाडी केली होती आणि त्यानंतर मग संपूर्ण आवारामध्ये फिरलो होतो. शेवटच्या इथल्या क्लिपमध्ये पण एक मठ आहे तिथे दुसरं एक, तर नवीन एका ठिकाणी गेलो होतो, तर तुम्हाला पाहायला मिळेल.
हार
श्री स्वामी
त्याला राजा माणूस आहे बा, त्याला काय बोलायचं आपण? सगळेच राजा माणूस आहे तिथं, आम्हीच फक्त.
कुठे इकडून श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गजानन, ओम श्री गजानन, श्री श्री.
ओम श्री गजानन महाकाय सूर्यकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी राज श्री सद्गुरु महाराज की जय.
खाली बघ, खाली.
श्री गुरुदेव दत्त दत्त महाराज की.
की
नाही. श्री स्वामी समर्थ जय जय. होय. श्री स्वामी समर्थ. हा, इथे परफेक्ट दिसतात रे इथे. इथे परफेक्ट दिसतं एकदम. हे बघा इथे. श्री स्वामी समर्थ जय जय. स्वामी समर्थ.
आहे का?
सुमती निवार सुमती के संगी. त्यानंतर आलो आम्ही खंडोबा मंदिरामध्ये. महाराज की जय. ओम श्री जय मल्हार. येळकोट. तर असं म्हणतात की स्वामी समर्थांचं अक्कलकोटमध्ये जेव्हा आगमन झालं ते पहिल्यांदा खंडोबा मंदिरामध्ये आले होते. तर हेच ते मंदिर आणि जिथे अक्कलकोटचं बसस्टॉप आहे तिथे जवळच हे मंदिर आहे खंडोबाचं. तर नेहमी आम्ही खंडोबाच्या मंदिरामध्ये येतो, तिथे जे आहे खंडोबा चं दर्शन वगैरे घेतो आणि
मल्हारी मार्तंड त्रैलोक्यमणि मल्ल दैत्य सकळाजी.
झाला महेंद्रने ब्राह्मण यज्ञ होम हवने विध्वंसले सर्वही. आला ते समय सदाशिवा स्वय सोडून ब्रह्मांड हो कृपा जलनिधी श्री मल्हारी मार्तंड. हर हर महादेव चिंतामणी मोरी आनंदी सावधूत भैरवाचे सांगले बोल अहंकाराची सदानंदाचा.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
येळकोट.
सदानंदाचा.
येळकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
धर्म होते हर्ष.
हात लाव.
करिदोष विनाशाय मल्हारी मार्तंड पंचानन हरिवाहन सुरभूषित मेला कल्याण बंधुक दानव गेला. मणिमल्ल मर्दुनी आडोली सुरपिवळा वीरे कंकण वाचिले सुमनांच्या माळा. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी वारी दुर्जनासुरा भव दुःखतारी. जय देव जय देव सुरवर सुमर वरदे मदलागे देवा नाना नामे गाईन संती सेवा. भजित गुणगाव या वाटत सेवा संघर्ष लाते ते नरपामर सेवा. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी वारी दुर्जनासुरा भव दुःखतारी. जय देव जय देव रघुवीर समर्थ सुंदर हृदय निवाला शोभा मल्लांचा अवतार झाला. याला जे आवडे भावे वर्णिला हो भक्ती वर्णिला रामे रामदासा जीवलग भेटला. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी वारी दुर्जनासुरा भव दुःखतारी. जय देव जय देव कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं
चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त महाराज की जय. त्यानंतर अक्कलकोटमध्ये खंडोबा मंदिरामध्ये दर्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही गेलो तिथेच एक जवळ दुसरं एक मठ आहे, तर त्या मठामध्ये तर ते शिवमंदिर पण तिथे खूप सुंदर शिवमंदिर आहे आणि तिथे बेलाचं झाड आहे आणि बेलाच्या झाडाला जी लागलेली फळं आहेत ते मी पहिल्यांदा बघितली होती. आणि तिथे पण जे भक्तनिवास पण होतं आणि सगळ्या भक्तांना राहण्यासाठी सुविधा पण होती. तर इथे जे आहे ते बेला बाबांचं भक्त असं मठ होतं, तर त्या मठामध्ये पहिल्यांदा आम्ही आलो आणि खूप छान होतं आणि इथे शिवमंदिर पण खूप सुंदर होतं आणि पहिल्यांदा बेलाची फळं जी आहेत मी बघितलेली आणि इथे पण खूप शांत आणि सुंदर वातावरण होतं. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पार पार पहिले पाहायला पडून घ्या.
श्री स्वामी समर्थ.
पाणी कसं पडत आहे इथे? वरती तर नाही पाणी.
श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी
खातोस का तू? खाणार असेल तर काढतो.
हा.
कडू असतं कारल्याचं.
एक दिसतंय.
ನನಗೆ 15 ದಿವಸ.
बेलाचं फळ.
चला ये.